नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता आले सकाळचे 8 आणि आवरून झालेले आहे आत्ता. तर आज आहे 16 तारीख. तर आज आहे मनस्वीचं बेबी शॉवर, म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीचं बेबी शॉवर आहे. तर तिकडे जायचं आहे, मी आणि इशू जातो आहे. तर मुक्कामाला जायचं होतं, पण इशूला काल स्कूलला गेली होती, पण तिचा होमवर्क होता म्हणून मुक्कामाला जाऊ शकली नाही. तर आत्ता जातो आहे आणि दिवसभर जे होईल ते मी तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी इकडे आलेले आहे केक घेण्यासाठी. तो दादा केक काढतो इकडे. अजून दुसरा कोणता आहे?
हे पायनॅपल आहे.
हां, चॉकलेट कोणता आहे दुसरा अजून?
चॉकलेट आहे, ब्लॅक फॉरेस्ट.
हां. तर गाईज, मी निघायच्या वेळेस काही शूट करू शकले नाही, कारण खूप घाई झाली होती. तर आता पिंपळनेरमध्ये थांबलो आहे आम्ही. हॅपी मोमेंट नाव.
हॅपी
मोमेंट. तर आता आलो पिंपळनेरमध्ये, इकडे केक घेण्यासाठी थांबलेली 5 मिनिटं, लगेच निघतो इकडे. रिक्षा जाते इकडे, रिक्षा जाते. नका मामी, नमस्कार नका करू. तर इकडे चालू आहे डेकोरेशन. हा येशू बाबा. काय बनवते आशू? तुम्ही घेतला? कसं आहे?
तर गाईज, आम्ही आलेलो आहे बल्लाळ्याला आणि थोडंसं बाहेर शूट वगैरे करून तुम्हाला दाखवलंच ते आणि घरी तुम्हाला माझा लुक दाखवलेला नव्हता, म्हणजे तसं माझं मेकअप वगैरे करेल. तर मी ही साडी घातलेली आहे पिंक कलरची आणि याच्यावरचा शॉर्ट पण झालेला आहे. गुलाबी साडीवरचा शॉर्ट तुम्ही बघितला असेल, तो पण बघा. आणि इशूचा पण तयारी करायची बाकी, कारण एवढं गरम होतं आहे, ऊन पण खूप आहे. तुम्हाला दाखवतेच मी, ऊन पण खूप आहे. परत तसं आलो आणि सकाळी लवकर निघालो म्हणून फक्त साडी वगैरे चेंज करून घेतली. मेकअप इथंच करेल. आणि चला आता मनस्वी आहे तर ती मेकअपसाठी गेलेली आहे. खाली जेवण वगैरे करू. तर वरती मी शॉर्ट बनवण्यासाठी आली होती, तर शॉर्ट बनवून झालेला, आता खाली जातोय आणि तुम्हाला ऊन दाखवते. डेंजर ऊन आहे आज गाईस, किती ऊन आहे ना इकडे. आजूबाजूला शेत आहे ना, तर म्हणून अजून जास्तच ऊन लागतं. चला आता आपण जाऊ. चला. लक्ष बघितलं का तुम्ही? हे रांगोळी काढलेली का बरं काढली?
रांगोळी.
आहे, सॉरी, मेहंदी का बरं काढली? आणि लगेच धुवायची ती. टाक हात, पाणी टाक आधी.
ये तू.
लगेच कलर येतो तिला.
ये बघ, तुला बघ काय करतो.
सॉरी. येतोय ग, येतोय ग, येतोय येतोय लगेच.
मला वाटलं मागे मेहंदी गेली, मला वाटलं ते पुसून गेली. जरा.
कलर छान आला. फक्त 5 मिनिटं झाले होते त्यामुळे. तर आम्ही आता जेवायला बसतोय. आज जेवायला आहे डाळ भात, उसळ आणि जलेबी. आता जेवण वगैरे करून आलो आणि जेवायला आहे तर डाळ भात, उसळ आणि जलेबी होती. तर आता इशूचा ड्रेस चेंज करायचा, मला तर काही चेंज करायचं नाही, पण माझ्या साडीचा लुक दाखवतोच तसा. आणि आता इशूचा ड्रेस चेंज करायचा आहे. तो दिदी मावशीने.
हा, दीदी मावशी बनवू शकत.
हो अगं, मोल्ड होतो ना. तर इकडे पिंटा केक आहे, बर्फी, पेढा वगैरे त्याच्यात.
समजत नाही कोणत्या ह्याच्यात बर्फी, कोणत्या ह्याच्यात पेढा. गोल गोल.
अगं, तिने घरीच रेडी केला ना म्हणून. तर इशूचा ड्रेस चेंज करून झालेला आहे. किती क्यूट दिसते बघू शकता तुम्ही. आणि तिने गरारा टाकलेला आहे. तर आता आम्ही बाहेर जाऊन फोटोशूट पण करू. गर्दी खूप होती म्हणून मी वॉइस ओव्हर करते, कारण सगळ्यांसोबत बोलायला कम्फर्टेबल वाटत नाही म्हणून. पण खूप छान दिसत होती. मनस्वीचा मेकअप झालेला आहे, रेडी झालेली आहे ती. तर छान, एकदम छान दिसते, छान दिसते एकदम. मॅचिंग केली ना मामीने.
ड्रेस दिदी बिन साडी तू काढली.
आगाऊ.
ड्रेस आवडला नाही म्हणतो ड्रेस.
मी दुसरी.
हां, जा टाक.
चेहरा.
इकडे दोघं जण बसले, दोघं भाऊ बहिणी इकडे. तो काजू कतली वगैरे खातोय. इकडे रेडी झालेलं आहे.
उठा, ड्रेस बदला. असं कोण करी पाहिजे होतं बुवा, मग ऊन बी नाही येत ना.
पूर्ण तयारी झालेली आहे डोहाळे जेवणाची. आता जेवण वगैरे झालं, थोडंसं लेट झालं, 3 वाजले आता. बाकी तयारी झालेली आहे. दोघं भाऊ बहिणी इकडे बसले, इशू आणि शू दोघं जण बसले आणि मी शूट करते. तो बघा कसं बघतोय. काय बघतोय, काय बघतोय? तर आता स्टार्ट होईलच डोहाळे जेवण. नंतर पटकन निघावं लागेल, नंतर बसचा प्रॉब्लेम असतो इकडे, म्हणून पटकन निघावं लागेल लगेच. चला, मेहंदी दाखव ना, असे दाखवते, व्यवस्थित दाखव ना, अशात कर. हां, छान. थांबा बरं का 2 मिनिट.
इकडं बघ.
जा.
तू नाही नाही, तू इकडं बस.
<laughs> बसा, बस. अरे दादू, तिथं बसून घे ना इशू वाटल्यास. तिथं तिथं घे. खाली ठेवून दे इशू. तर काही आमच्याकडे असं असतं की बेबी शॉवर असताना तर नणंद ओटी भरते ना, तर नणंदच्या आधी ओटी भरावी लागते. मग नणंदला नणंदची ओटी भरून हळद कुंकू वगैरे करून नणंदला नारळ वगैरे देऊन साडी द्यायची असते. मग नणंदबाई आपली ओटी भरतात असं असतं. म्हणून मनस्वी आधी आशूची ओटी भरते. मग आशूची ओटी भरून झाली की मग आशू मनस्वीची ओटी भरेल, असं असतं आमच्याकडे. तुमच्याकडे कशी पद्धत असते हे पण कमेंट करून नक्की सांगा. आणि जयूच्या वेळेस मी ते शूट करू शकले नव्हती, कारण मी घरात काहीतरी सामान घ्यायला गेली होती. त्यानंतर तेवढ्यात जयूने हाय तावदींची ओटी भरून दिली होती, म्हणून ती शूट नव्हतं केलेलं मी.
स्टॉप.
तर इकडे बघा, लगेच मनस्वी आशूची ओटी भरेल, मग त्यानंतर आशू मनस्वीची भरेल. तर हे बघा, आता आशू भरते मनस्वीची ओटी. अशी पद्धत असते आमच्याकडे. पोज व्यवस्थित दे. आशूची भरून झाली, त्यानंतर पाच सवासणी ओटी भरतात. तर आशूने आधी भरली, त्यानंतर तिच्या काकांच्या मुलीने भरली, मग मी, माझा नंबर लागला, नंतर मी पण भरली तिची ओटी. तर आम्ही फळ देतो आणि आशू नारळाची ओटी, म्हणजे पहिली जी ओटी भरली जाते नारळाची, आणि बाकीचे पाच फळं.
बघा इकडं समोर.
इकडे येऊन. तू आधी तर.
इकडे बघा. साडी पण आहे का?
साडी दी रे.
साडी.
तिकडच्या साईडून काय करत नाही फोटोग्राफर.
बस. इकडे बघा समोर. इकडे स्माइल. बरोबर.
एकदम.
देवताई आहे.
कुठलं फोडायचं बघ असं.
तर त्यांनी जिंकली काजू कतली. एका साईडला पेढा होता आणि एका साईडला होती काजू कतली. तर त्यांनी दोघांनी काजू कतलीचं पिंटा केक जो होता तो फोडलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि तो एक आहे तो पॅक राहू दिलेला आहे, अजून तो फोडलेला नाही आहे. आणि काजू कतलीचं हे केलेलं आहे इकडे. तर पिंटा केक वगैरे फोडून झाला होता आणि इकडे सेलिब्रेशन म्हणून इकडे केक पण आणला होता आणि तो केक पण कट वगैरे केला. आणि नंतर मी, मम्मी राहिलो उभे फोटोशूटसाठी.
इकडे बघा, समोर.